काल महाविकास आघाडीची जाहीर सभा पार पडली आणि त्यानंतर रवींद्र धंगेकर यांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आज कसबा गणपतीला वंदन करून त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. भाऊ, काय सांगाल, आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे, कसं नियोजन आहे?
आज निवडणुकीपर्यंत पूर्ण नियोजन आमचं झालेलं आहे. पदयात्रा चालू झाल्या, प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही फिरणार आहोत आणि मग प्रचार सभा असतील, कॉर्नर मिटिंग असतील, या सगळ्या आमचा संपूर्ण यंत्रणा तयार झालेली आहे आणि आजपासून आम्ही प्रचाराला लागलो आहे.
प्रचाराचं नियोजन कसं असणार आहे भाऊ?
प्रचाराचं नियोजन आज तुम्हाला हे सांगितलं की कॉर्नर सभा असतील, प्रचार सभा असतील, बैठका असतील, मेळावे असतील, हे सगळे चालू झालेत.
आणि प्रचाराचे मुद्दे काय असणार आहेत या निवडणुकीत?
प्रचारामध्ये बघितलं असेल तर देशाची लोकशाही आणि हुकुमशाही हा पहिला मुद्दा असेल, महागाई असेल, बेरोजगार असेल, पुण्याची ट्रॉफिक असेल, पुण्याच्या समस्या आणि देशाच्या समस्या ह्या सगळ्या जर आपण जर एकत्र केलं तर आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, हे जे देशाला भेडसावतात प्रश्न, हे सगळे प्रश्न आम्ही ही निवडणूक लढणार आहोत.
भाऊ, विरोधी पक्षांकडून असं सांगितलं जातं की ही देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, त्यामुळे तुम्ही देशाचा नेता मनामध्ये धरून उमेदवार निवडून द्या.
लोकशाही आणि हुकुमशाही, त्यामध्ये लोकशाही आम्हाला पाहिजे आणि लोकशाहीनुसारच आम्ही निवडणूक लढवतो.
भाऊ, तुमचा पुण्याच्या विकासासाठीचं विजन काय आहे?
आज पुण्यामध्ये पर्यावरण विषय आहे, ट्रॉफिकचा विषय आहे, पायाभूत सुविधेचा विषय आहे, या संपूर्ण विषय ज्या ज्या प्रश्न विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहेत आणि ह्याच प्रश्न आम्ही निवडणूक लढवतो आहे.
भाऊ, सध्या पुण्यात आपण बघितलं तर चौरंगी लढत होईल असं दिसतंय. वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे यांनी अर्ज दाखल केला आहे. MIM कडून जो आहे तो अनिस सुंडके यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. काय सांगाल?
चौरंगी ना एक रंगी लढत होणार आहे आणि ती मीच लढणार आहे, पुणेकर जिंकणार आहेत.
मतदारांचा कसा प्रतिसाद आहे भाऊ एकंदरीत?
हे आता तुम्हाला दिसत ना बघा, लोक रस्त्यावर येत भेटायला. ओके.
हे होते काँग्रेसचे आमदार आणि त्याचबरोबर पुणे लोकसभेचे उमेदवार रवींद्र भाऊ धंगेकर. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.